काय बच्चू भाऊ, मॅनेज झाले का? किती किती दिले बच्चू भाऊ, लवकर सांगा. कारण तुम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर दाराआड जी चर्चा झाली आणि त्या चर्चामध्ये देवाभाऊने आपल्याला कुठलं गाजर दाखवलं हे काही शेतकऱ्याला माहीत नाही का, असं आपल्याला जर वाटत असेल तर हे बच्चू भाऊ जरा चुकीचं आहे. मित्रांनो, बच्चू भाऊ कडू यांनी किती बॅगा घेतल्या, कशा घेतल्या, कुठं घेतल्या हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या 8 दिवसापासून बच्चू कडू यांनी राज्यव्यापी शेतकऱ्याचं आंदोलन पुकारलं होतं, कारण शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे आणि सातबारा कोरा होण्यासाठी राज्यभरातून शेतकरी नागपूर या ठिकाणी हजर झाले. परंतु ज्यावेळेस देण्याची वेळ आली त्यावेळेस सरकारने एक शिष्टमंडळ पाठवलं आणि त्या शिष्टमंडळामध्ये बच्चू भाऊंना सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला बैठकीसाठी बोलवलं आहे. मग बच्चू भाऊ काय दिवाने हो गए. मुख्यमंत्र्याचा निरोप म्हणल्याच्या नंतर मुख्यमंत्री कधी भेटतोय आणि मी कवा मुंबईला जातोय असं बच्चू भाऊ कडू यांना झालं होतं. आणि अखेरीला तीच वेळ आली. बच्चू भाऊ बरोबर राजू शेट्टी असतील, नवले असतील किंवा आणखी 2-4 लोक कमिटीमध्ये होते, परंतु बच्चू भाऊ यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी घेरल्यासारखं केलं आणि मंत्रालयामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बच्चू भाऊंनी सेटलमेंट केली असा आज आरोप महाराष्ट्रामध्ये होत आहे, राज्यामध्ये होत आहे. मित्रांनो, काही लोकांनी असा प्रश्न विचारला की बच्चू भाऊ कडू यांच्याबरोबर किती शेतकरी होते आणि शेतकऱ्यांसमोर देवाभाऊंनी काही चर्चा केली का, किंवा जे जून जुलैच्या महिन्यामध्ये कर्जमाफी देणार आहेत ती खरी आहे का? कारण मित्रांनो, आज तरी असं वाटत आहे की बच्चू भाऊ कडू यांना मुख्यमंत्र्यांनी गाजर दिल्यासारखं आहे, कारण शेतकऱ्याची फसवणूक केली आहे. मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापासून हा विषय ज्वलंत होता आणि राज्यभरातून लोक 600, 700, 800 किलोमीटरहून नागपूर या ठिकाणी पोहोचले, परंतु त्या ठिकाणी ज्या नेत्यावर विश्वास ठेवला ते नेताच फुटीर निघाला असा शेतकऱ्यांचा पूर्ण आरोप आहे. आणि आरोपच नाही तर ज्या वेळेस बच्चू भाऊ कडू यांनी मीटिंगमधून बाहेर आले, मग त्यांनी थोडा संयम ठेवून नागपूर या ठिकाणी जाऊन लोकांना सांगितलं पाहिजे होतं की मीटिंगमध्ये काय ठरलं आहे किंवा जून जुलैमध्ये कुठल्या तारखेला आपलं शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे हे लोकांना सांगायचं होतं, शेतकऱ्यांना सांगायचं होतं. परंतु तसं न करता गुडघ्याला बाशिंग बांधल्यासारखं मुंबईमधूनच पत्रकार परिषद घेऊन लोकांना तिथूनच सांगितलं की आमचा मोर्चा हा मिटला आहे, आता सरकारने आमची दखल घेऊन जूनमध्ये आमचं पूर्ण शेतकऱ्याचं कर्जमाफी होणार आहे. पण मित्रांनो, काही मान्यवरांनी प्रश्न विचारला की बच्चू भाऊला किंवा शेतकऱ्यांना या सरकारने फसवलं आहे, तर त्यांनी काही लोकांवर, समाजसेवकांवर उलट असं सांगितलं की ज्यांना शेंगदाणे खायला नाहीत त्यांना काजूची चव काय कळणार. म्हणजे तो जो इशारा होता किंवा ते जे टोचून बोलणं होतं ते संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना होतं. आणि म्हणूनच मित्रांनो, असा जो काही बच्चू कडू आहे त्यांनी म्हणजे शेतकऱ्याला हिनवण्याचं काम केलं आणि शेतकरी कधीही यांना माफ करणार नाही, कारण आंदोलन येतील, आंदोलनं जातील आणि शेतकऱ्याचं आंदोलन कधीही मागे पडणार नाही किंवा बंद होणार नाही. कारण शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा आहे, म्हणून शेतकऱ्याला कर्जमाफी ही झाली पाहिजे अशी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची मागणी आहे, लोकांची मागणी आहे. परंतु बच्चू कडू यांनी उतावळी नवरी आणि गुडघ्याला बाशिंग या पद्धतीने जो काही युक्तिवाद केला आहे आणि जे मुंबईमधूनच पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्याची चेष्टा केली आहे किंवा शेतकऱ्यांना कमी लेखण्याचं काम केलं आहे, ते कुठंतरी चुकीचं आहे असं एकंदरीत तरी दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला बच्चू कडूविषयी काय वाटतं आणि बच्चू कडू हे नक्की सेटलमेंट केली आहे की नाही हे आम्हाला नक्की कळवा. आणि आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.